नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या अद्रकीच्या प्लॉटवरती आलाय. माझ्यासोबत बघू शकता, आता पूर्णतः जर्मिनेशन झालेलं आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येत आहे की आळाई जे उगता क्षणी कट करते, तर त्याला आपण काय केलं पाहिजे आणि इथून पुढं याचं नियोजन कसं केलं पाहिजे, बॅक्टेरिया वगैरे कसं दिलं गेलं पाहिजे, ट्रॅकोसोडो किती वेळेस दिलं गेलं पाहिजेत, केमिकल बुरशीनाशक आणि जैविक बुरशीनाशकमध्ये किती दिवसाचं अंतर ठेवलं गेलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आज आपण इथं चर्चा करणार आहोत. आपण असं बघू शकता, आज आपण वडोदवाडी येथील युवा प्रगतशील शेतकरी जितेंद्र खाकरे यांच्या प्लॉटवरती इथं आलेला आहे. हा जो प्लॉट आहे हा सगळ्यात आधी आपण एक व्हिडिओ बनवला होता. एप्रिलमध्ये ही लागवड झालेली होती आणि मध्यंतरी पाण्याचा कमी होतं, पण आता जर्मिनेशन पाणी पडल्यानंतर आलेलं आहे. क्वालिटी माझ्यासोबत बघू शकता, अतिशय सुंदर आहे, ग्रेनरी आणि ती मेंटेन आहे. आणखी आता याच्यावरती स्प्रे कुठला झाला नव्हता, बॅक्टेरियल करपा इथं येतोय, तर आपण याला उद्या एक स्प्रे देणार आहोत. स्प्रेमध्ये काय देणार आहोत, सुरुवातीला आपण यांना एक ॲम्प्लेगोचा 20 मिलीना ॲम्प्लेगो देणार आहे, त्याच्याबरोबर रोको फ्लो देणार आहे आणि त्यानंतर मिक्स मॅक्रोन्यूटन सीजन जे येतं त्याच्यामध्ये zinc, boron, magnesium, calcium, molybdenum, ॲस्कोफॉलम, न्यूडोसम, अल्गॅनिक ॲसिड वगैरे येतं, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तर आपण ड्रिपमधनं आता यांना जिंजर किट दिली होती, जिंजर स्पेशल किट जी होती ते दिलं होतं. त्याच्यासोबतच आता पुढील नियोजन कसं करायचं आहे, बॅक्टेरियाचं नियोजन कसं आहे, सुरुवातीपासून काय नियोजन केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम भरपूरशा शेतकऱ्यांना आता जो त्रास आहे तो उगता क्षणी आळाई कट करते, तर त्या आळाईवरती काय स्प्रे घेतला गेला पाहिजेत आणि स्प्रे घेताना काही शेतकरी म्हणतात की आमचं आणखी जर्मिनेशन कंप्लीट झालेलं नाही, तर एवढ्या लवकर कधी स्प्रे घेतला आम्ही तर आम्हाला प्रॉब्लेम येईल का आणि त्याचे रिझल्ट येतील का. तर स्प्रे घेताना काय व्हायचं, 1-2 वर्षापूर्वी साधारणतः 2019-20 मध्येही असाच उगता क्षणी आळाईचा जो प्रादुर्भाव होता सगळ्यात जास्त होता. त्याचं मेन कारण असं आहे की पाण्याचा खंड एक 8-10 दिवसापासून आहे आणि तिथनं जो आळाईचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, जे जास्त क्षेत्र जिथं गवत वगैरे होतं किंवा ज्या क्षेत्रावरती गवत नाही अशा ठिकाणी आळाईचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर तुम्ही सर्वप्रथम स्प्रे घेताना ॲम्प्लिगोचा स्प्रे घ्यायचा आहे, तुम्हाला प्रति लिटर 1 ml ॲम्प्लिगो घ्यायचा आहे. ॲम्प्लिगो घेताना त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तुम्ही बुरशीनाशक सुरुवातीच्या काळामध्ये M45 घेऊ शकता, प्रोपोनेप घेऊ शकता किंवा रोको फ्लो घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत एक मिक्स मॅक्रोन्यूटन घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही स्प्रे घेताय तर त्यासोबत स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घेताना जर्मिनेशन कंप्लीट झालं नसेल तरी तुम्ही जो पट्टा मारणार आहे त्या पट्ट्यावरती जमिनीवरती जर कधी तुमचं औषध जे आपलं जे मारणारे फवारणी ते जर कधी फवारा पडला तर ते आळाई नष्ट होते आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. भरपूरसे म्हणजे आज आम्ही शॉपवरती कमीत कमी 20-30 शेतकरी आले होते, त्यांना तोच प्रॉब्लेम जाणवत आहे की उगताच क्षणी आळाई कट करते आणि मी प्लॉटला व्हिजिट केली होती तर तिथे आळाईचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे फवारणी घेऊ शकता, त्या फवारणीचे रिझल्ट सुंदर येतात. आणि जर्मिनेशन जर कधी तुमचं कंप्लीट झालेलं नसेल तर जर्मिनेशन झाल्यानंतर काय द्यायचं आहे, तिथून पुढे आता तुमचं काय नियोजन करायचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे आता जर्मिनेशन 50, 60, 70% कोणाचं 100% झालेलं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला बॅक्टेरिया किट द्यायचं आहे, बॅलोसिनची ग्रोमोर किट आपण जी सांगितली होती ती बॅक्टेरिया किट आहे. त्याच्यामध्ये सगळ्या ज्या पॅकिंग आहे जैविक बॅक्टेरियाच्या, NPK bacteria असतील, NPK bacteria आहे, निमोटेडसाठी कंट्रोलसाठी बॅक्टेरिया आहे आणि जे अन्न विघटन होत नाही, अन्नाला विघटन करून मुळांनापर्यंत अन्नद्रव्य अपटेप करण्याच्या बॅक्टेरियाही त्यामध्ये आहे. तर ग्रोमोरची किट येते, त्याच्यामध्ये 6 बॉटल 500-500 mlच्या आणि मायक्रोरायझा येतो. तुम्ही ती बॅक्टेरिया किट एकराला देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर येतात. ते जैविक आहे सगळं. जैविक बुरशीनाशक दिल्यानंतर तुम्हाला केमिकल बुरशीनाशकमधला जो गॅप आहे तो साधारणतः 5 दिवसाचा द्यायचा आहे. त्यामध्ये जैविक बुरशीनाशक वेगवेगळे प्रकारे असतात, त्याच्यातला किती अंतर द्यायचं, काय द्यायचं. काही जैविक बॅक्टेरिया असे आलेले आहे की ते आता डायरेक्ट वॉटर सोर्ससोबत बी देऊ शकता, पण ते कंपनीवरती डिपेंड आहे आणि नवीन कुठलीही व्हरायटी त्यामध्ये आहे त्यावरती ते डिपेंड आहे. तर इथून पुढे आपण असं बघू शकता, आता प्लॉट अतिशय सुंदर डेव्हलप झालेला आहे. आपण यांना आता प्रतिभा बायोटेकचं कोकोली जे आहे ते एकरी 4 किलो कोकोली देणार आहे, त्याच्याबरोबरच सिजिम देणार आहे. सिजिममध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रन प्लस आस्कोफालम न्यूडोसम वगैरे आणि अल्गॅनिक ॲसिड येतं, जेणेकरून स्टंप आणि फुटव्याची संख्या वाढू शकते. त्यानंतर आपण यांना 10-52-10 जे फॉस्फरस आहे द्यायचं आहे. तिथून पुढे फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी 10-52-10 फॉस्फरसची संख्या जी आपण फॉस्फरसची जी मात्रा वाढवतो तर फुटव्याची संख्या तिथं वाढवण्यात मदत होते आणि तुमचं जे अपटेप आहे तोही मोठ्या प्रमाणात राहतं. ग्रोमोर किट दिल्यानंतर तुम्ही कोकोली असेल किंवा दुसरं फर्टिलायझर असेल 4 दिवसाचा अंतराने द्यायचं आहे. त्यानंतर फवारणीचं नियोजन कसं करणार आहे त्याबद्दलही आपण सविस्तर पुढे चर्चा करत राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ग्रोमोर किटचे रिझल्ट मागच्या वर्षी आम्ही काही प्रायोगिक तत्वावरती नुसते घेतले होते, तर रिझल्ट सुंदरपर्यंत म्हणजे एकदम अतिशय सुंदर आले होते शेवटपर्यंत. ज्या प्लॉटला दिलं होतं त्या प्लॉटला फ्युजेरियम पेथियमच्या कंदकुज असेल किंवा कंदमाशी असेल किंवा जो बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल या सगळ्याचा प्रादुर्भाव जो तो अतिशय कमी झाला होता. इथून पुढे आम्ही आता भरपूरशा शेतकऱ्यांच्या शेड्यूलमध्ये ग्रोमोर किट बायोलोसिनचा याचा एक शेड्यूल बनवलेला आहे. ग्रोमोर किट आम्ही महाराष्ट्रात कुठेही अवेलेबल करून देऊ, ते तुम्हाला पोस्टाने 3 ते 4 दिवसात येते. तुम्हाला जर कधी ग्रोमोर किट हवे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला ग्रोमोर किट पाठवू शकतो. आम्ही व्हॉट्सअप ग्रुपही बनवला होता, पण काही कारणास्तव फुल झाला होता. आता कम्युनिटी आम्ही तिथं बनवलेलं आहे किंवा आमचा एक DB Farmerfriend या नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक आम्ही या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. तुम्ही त्या आमच्या चॅनललाही फॉलो करू शकता, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट जे ते राहील. भरपूरसे शेतकरी विचारत असतात की तुमचे काही चार्जेस आहे का? आम्ही चार्जेस कुठल्याही प्रकारचे चार्जेस आकारत नाही. आमचे जे आहे आम्हाला वेळ त्यावेळेस कॉल रिसीव्ह करून आम्ही सगळ्यांना सांगतो. पण जर कधी काही कारणास्तव कॉल रिसीव्ह नाही झाला तर तुम्ही आमच्या जे कमेंट असतात त्याला कमेंट करू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला नंतरला कॉल बॅक करून तुम्हाला विचारू शकतो काही अडचणी काही समस्या असतील तर त्याही आम्ही तिथं हे करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, शेड्यूल तुम्हाला कसं असेल तर वेळोवेळी एक 3-4 दिवसानंतर याच्यानंतर आमचे व्हिडिओ येतच राहील. 2-3 दिवसानंतर व्हिडिओ कंटिन्युअसली येत राहील आणि रीलही येत राहील. आमच्या इंस्टाग्रामलाही रील येत राहतील. इंस्टाग्रामला ज्ञानेश्वर काळे 2023 असं आमचं एक पेज आहे, तिथे तुम्ही जाऊन आम्हाला फॉलो करू शकता. तिथे शॉर्टमध्ये माहिती दिलेली असते. इंस्टाग्रामवरती एक एक मिनिटाचे आम्ही रील बनवल्या आहे, विविध पिकावरती माहिती देत असतो. प्रामुख्याने आपले जे आता अद्रक उत्पादनातले जे शेतकरी आपल्या पट्ट्यातले ते सगळे आम्हाला तिथं फॉलो करतात. तुम्हालाही जर कधी आम्हाला इंस्टाग्रामला तुम्ही माहिती जर कधी फॉलो केली तर तुम्हाला आणखी सविस्तर माहिती तिथं भेटू शकते. म्हणजे शॉर्टमध्ये माहिती आणि तिथं कमी वेळात आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्यासोबत बघू शकता, लागवड करून साधारणतः या प्लॉटला एक 60 दिवस कंप्लीट झालेले आणि आता यांनी जे वरून कॉम्प्लेक्स फर्टिलायझर आहे ते दिलेले आहे. कॉम्प्लेक्स फर्टिलायझर कधी दिलं गेलं पाहिजे, तर जर्मिनेशन तुमचं कंप्लीट झालं तर तुम्ही पहिला कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा डोस देऊ शकता. तर कॉम्प्लेक्स फर्टिलायझर घेताना तुम्ही 24-24 किंवा 8-21चा डोस घेऊ शकता. उगवण शक्ती झाल्यानंतर तुम्ही 24-24 किंवा 8-21चा डोस घेऊ शकता. एक तुम्हाला 2 बॅग घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच तुम्ही बायोझाईम असेल किंवा G5 granule असेल किंवा PC granule असेल किंवा कुठल्याही चांगल्या कंपनीचं ग्रॅन्युल असेल A to Z वगैरे, ते ग्रॅन्युअल 25 किलो तुम्ही घेऊ शकता. ज्याची तुम्हाला रिझल्ट चांगले वाटतात अशी ग्रॅन्युअल त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. 2 बॅगी त्या आणि एक 25 किलोचं ग्रॅन्युअलची बॅग तुम्हाला इथे घ्यायची, जेणेकरून तुम्हाला जे रिझल्ट आहे रूट not त्याच्यासाठी तुम्हाला चांगलं वर्क होईल आणि तुमचा जो प्लॉट आहे अन्नद्रव्य त्याचं प्रॉपर न्यूट्रिशन भेटेल आणि प्लॉटची जी रोगप्रतिकारशक्ती ते वाढते. इथून पुढे जर कधी तुम्हाला काही शेड्यूल हवा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कळू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला मदत करू शकू. तुम्ही आम्हाला कमेंट करून उत्तरं विचारत जा, जेणेकरून आम्ही तुम्हाला प्रश्नाचे उत्तरं देण्यास बांधील आहोत. तुम्हाला जे अडचणी येतील, काय आमचं काय चुकत असेल ते तुम्ही आम्हाला कळू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आता जे नवीन अद्रक लागवड केलेली आहे, अळीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला ॲम्प्लिगो प्रति लिटर 1 मिलीने फवारणी करायची आहे. त्यासोबत तुम्ही कुठलंही बुरशीनाशक सुरुवातीच्या काळात घेऊ शकता. M45 असेल, प्रोपेनेब असेल, कवच फ्लो असेल, रोको फ्लो असेल किंवा कुठलंही जे असेल बुरशीनाशक ते घेऊ शकता. आणि एक मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्हाला घ्यायचं आहे. ड्रिपमधनं त्याच्यानंतर काय शेड्यूल आहे याच्यानंतरचा व्हिडिओ आपण बनवू आहे, त्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळात काय शेड्यूल दिलं गेलं पाहिजे त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.